नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत स्वीट अँड सिंपल अशी शेंगदाणा चिक्कीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी रेसिपी तयार करण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत खरपूस. मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे भाजल्यामुळे छान खरपूस असे भाजले जातात, लगेचच करपले जात नाहीत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत व थंड झाल्यानंतर ह्यावरील टरफलं काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. शेंगदाणा चिक्की तयार करत असताना तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. एक वाटी मी शेंगदाणे घेतले होते, त्याचप्रमाणे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपला मेल्ट होतोय, त्यामध्येच आपल्याला एक चमचा पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हा गूळ लगेचच मेल्ट होतो व कढईच्या बुडाला किंवा पॅनच्या बुडाला चिटकत नाही, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा आहे. मीडियम फ्लेमवरती हा गूळ आपण पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. वितळल्यानंतर एकसारखं ह्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. गॅसवरती आपण गुळाचा पाक तयार करतो त्यावेळेस जर हे असं एकसारखं हलवत राहिलं नाही तर गूळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे हा आपल्याला एकसारखा असा चमच्याने हलवत राहायचा आहे. त्यामध्येच आपल्याला चवीनुसार वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, स्किप केली तरीही चालेल. वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते पाकामध्ये. या ठिकाणी गूळ बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे व आपल्याला जसं हवं आहे तसा पाक तयार झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेणार आहोत व त्यानंतर त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा आहे व बघायचा आहे आपला पाक व्यवस्थित असा तयार झाला आहे की नाही. गोळी तयार होते व गोळी लगेचच तुटली जाते, म्हणजे समजायचं आपला परफेक्ट असा गुळाचा पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम लगेचच बंद करून घ्यायची आहे, नाहीतर पाक आपला पुढे जाण्याची शक्यता असते. टरफलं काढून घेतलेले सगळे शेंगदाणे ह्यामध्ये घालायचे आहेत व मिक्स करून घ्यायचे आहेत. चिक्कीसाठी लागणारं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण चिक्की सेट करणार आहोत. त्यासाठी ह्या ठिकाणी मी एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे. ताटाला मागच्या बाजूने आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर त्यावरती आपल्याला तयार करून घेतलेलं चिक्कीचं मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे किंवा ते घालून घ्यायचं आहे. लाटण्याच्या मदतीने अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. लाटण्याने जर जमत नसेल तर चमच्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. लाटण्याने तुम्ही फिरवत असताना किंवा लाटण्याने सेट करत असताना लाटण्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. चिक्कीचं मिश्रण सर्व बाजूने पसरवून झाल्यानंतर लगेचच त्याला अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. चिक्कीचं मिश्रण गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. थंड झाल्यानंतर ह्याचे काप आपण करू शकत नाही, त्यामुळे हे सुरुवातीलाच करून घ्यायचे आहेत.
चिक्की थंड करून घ्यायची आहे. वाव, मस्तच. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मस्त अशी भन्नाट रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. लगेचच तुमच्या घरी ही रेसिपी तयार करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.